36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
स्वच्छ आणि सुंदर भारत, स्वच्छ शहरचा नारा देत आपले शहर आणि गाव स्वच्छ ठेवण्याकडे शासनाकडून आवाहन करण्यात येत आहे. स्वच्छता अभियानाचा मोठा गाजावाजा केला जातो. मात्र अचलपूर तालुक्यातील पथ्रोट ग्रामपंचायतकडूनच स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत असून या शहराची वाटचाल जणू अस्वच्छतेकडे होत असल्याचे चित्र आहे. गावामध्ये सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्यावर गटारे तुंबल्यामुळे परिसरातील रस्त्यांवरून दुर्गंधीयुक्त घाण सांडपाण्यातून वाहत आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. विठ्ठल मंदिर परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य असून जनतेला घरातून मार्गक्रमण करावं लागतंय. डासांची उत्पत्ती वाढली असल्यानं विषाणूजन्य आजारांचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यामुळे इतरांना स्वच्छतेचे धडे देणाऱ्या ग्रामपंचायत कार्यालयाचा कारभार म्हणजे दिव्याखाली अंधार असल्याचं चित्र आहे. नागरिकांकडून प्रचंड रोष व्यक्त केला जातोय. ग्रामपंचायत वारंवार रस्ते तयार करण्याची विनवणी केली असता याकडे दुर्लक्ष केलं जातंय. त्यामुळे घराचा रस्ता ओलांडताना घाणीतून जावं लागत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. गुजरी लाईनच्या पाठीमागे असलेल्या रस्त्यावर व्यावसायिकांनी दुकानातील कचरा टाकला असून त्या कचऱ्याचीही विल्हेवाट लावण्यात आली नाहीये. त्यामुळे ग्रामपंचायतनं याकडे लक्ष द्यावं, गावामध्ये फवारणी करावी अशी मागणी आता नागरिक करतायत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.